प्रणिता शिंदेंनी पूरग्रस्त महिलांना दिला मायेचा आधार. सीना नदीला आलेल्या महापुरानं शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालं. या परिस्थितीत शिंदे कुटुंबियांनी पूरग्रस्तांना मदतीचा हात देत त्यांच्या अडीअडचणी सोडवण्याबरोबरच त्यांना धीर देण्याचं काम केलं आहे. आर्या पब्लिक स्कूल madha येथे दूध संघाचे चेअरमन रणजितसिंह शिंदे व शाळा व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षा प्रणिता शिंदे यांच्या सहकार्यातून व बबनराव शिंदे शुगरच्या माध्यमातून पूरग्रस्तांसाठी सुविधा केंद्र उभारल्यानं हजारो पूरग्रस्तांना याचा लाभ घेता आला. हे मदतीचं कार्य चालूच आहे. प्रणिता शिंदे यांनी पूरबाधित भागात भेटी देऊन पूरबाधितांना धीर देण्याचं देखील काम पार पाडलं आहे. madhaतील उंदर गावात सकाळी सकाळी प्रणिता शिंदे यांनी पूरग्रस्त महिला ज्या शाळेत निवाऱ्यासाठी थांबल्या होत्या त्या शाळेत जाऊन झालेल्या नुकसानीची माहिती घेतली. अडीअडचणी जाणून घेत तातडीनं सोयीसुविधा पुरवण्यास सुरुवात केली. यावेळी तेथे उपस्थित असलेल्या महिला या प्रणिता शिंदे यांच्या गळ्यात पडून अश्रूंना वाट करून देत होत्या. त्यावेळेस प्रणिता शिंदे यांनी या महिलांच्या पाठीवरून हात फिरवत मायेचा आधार आणि धीर देत असल्याचं पाहायला मिळालं. ताज्या अपडेट जाणून घेण्यासाठी Live Maharashtra Zone Newsच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.
ती सोडून टाकली. काय काय जण थांबली होती ती पाठीमागं, त्यांनी सोडून दिली, ते राहिली.
वाईट झालं हो. माझ्या तर म्हणजे आयुष्यात पहिली घटना आहे असं इतकं पाणी madha तालुक्यात.
आमच्या पण पहिल्यांदाच आहे.
होय ना.
पहिल्यांदाच बघितलं.
काहीच राहिलं नाही इथं.
आमच्या तर घरात असं कुठली वस्तू अशी राहिली चांगली, अशी अपेक्षाच नाही.
सगळं पाण्यातच आहे.
वस्तू आहे ती अशी सगळी पाण्यात आहे, सगळी गच्च भरलं.
स्लॅब लेवलच पाणी.
छतालाच पाणी आहे घराच्या.
सगळ्यांनाच आहे.
जेवढं
काय
सगळ्याच विचित्र वातावरण आहे, भरपूर पाणी.
घरात पाणी पडलंय.
तेवढाच आहे.
आता सध्याचा पसरा गेला, काय करावं?
रात्री जीवच वाचवायचा पडला होता तेवढा, तर कशाचे कपडे कपडे सुद्धा घेतले नाही, काय नाही, तसंच आलं.
कुणी घेतले ते कपडे? कुणी आणले?
तसंच आलं.
जीव महत्वाचाच आहे.
काय पण घ्यायला ना आपल्याला, मोर काय पण उपयोग नाही. जीव महत्वाचा आहे. जीव आपला वाचला तर मोर काहीतरी मोर आपल्याला मदत करता येईल काहीतरी. आणि इथनं मोर मदत करणारी भरपूर आहे की नाही, पण आपण नसल्यावर मदत कुणाला करणार? हा, आपण वाचलं तर मदत होईल ना.